जय भगवान सामाजिक संस्थेचे सेवारत्न समाजभूषण पुरस्कार जाहीर. ओम ऐश्वर्य संपन्न राष्ट्रसंत भगवान बाबा यांचा 59वा पुण्यतिथी सोहळा जय भगवान सामाजिक संस्थेच्या वतीने 27 जानेवारीला मांडवे, तालुका खटाव इथे आयोजित करण्यात आल्याची माहिती गणपत खाडे यांनी दिली आहे. पुण्यतिथी सलग सोहळा 22 वर्ष साजरा केला जात असून सालाबादप्रमाणे देण्यात येणारा जय भगवान सेवारत्न भूषण पुरस्कार यशोधन ट्रस्ट, वेळे खंबाटकी घाट, बोगदा, तालुका वाई, जिल्हा सातारा या परिवाराचे संस्थापक रवी बोडके यांना जाहीर करण्यात येत आहे. संस्थेच्या माध्यमातून रवी बोडके हे वंचित, अनाथ, बेघर, वयोवृद्ध, मनोरुग्ण लोकांचे विनामूल्य पालनपोषण व संगोपन करत असलेल्या अशा प्रत्येक घटकासाठी अद्वितीय समाजसेवा करत आहेत. तर श्री क्षेत्र गहिनीनाथ गड, तालुका पाटोदा, जिल्हा बीड येथील ऊसतोड कामगार ते यशस्वी करोडपती उद्योजक पुणे असा कठीण औद्योगिक प्रवास करणारे बबनराव नवनाथ सांगळे यांना यावर्षीचा जय भगवान समाजभूषण पुरस्कार जाहीर करण्यात आलाय. शनिवार दिनांक 27 जानेवारी 2024 रोजी वारकरी सांप्रदायिक व विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीत पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. सदर कार्यक्रमात सर्वांनी उपस्थित राहण्याचं आवाहन संयोजक जय भगवान सामाजिक संस्था महाराष्ट्र राज्य व संत भगवान बाबा स्मृती मंदिर उत्सव समिती, मांडवे, तालुका खटाव, जिल्हा सातारा यांनी केलं आहे.